तर मित्रांनो नमस्कार. आज आईला घेऊन चाललो हे. तर आईनं पाहिले कैल्याची भाजी. मागच्या वेळेस शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, यावेळेस कैल्याची भाजी पूर्ण व्हिडिओ दाखवतो.
एकदा काय जर
हा.
मला खायला लागत म्हणलं.
चालेल चालेल, चांगले खोड. आणि या टायमाला कशी बनवायची ना कैल्याची भाजी ते पण दाखवतो. हा.
यंदा ठावले तर.
यंदा टावले ना, यंदा मग चांगले खाऊ घाल. मला इथलं खाऊ घाल आणि तू पक्की खाय. तर जवळच आहे घराचे, तर चालू घेऊन आता तुम्हाला दाखवतो कैल्याची भाजी आणि पूर्ण कशी बनवायची. मस्त राहते. व्हिडिओ पूर्ण पहा, दाखवतो तुम्हाला. इकडे पुढे गेला थांबा. इकडं आहे ते गावात आहे त्याची ते अंगून दिपाई चाललाय पटापट खोडायला, ते नाजूक काम आहे. तर दाखव तिकडे गेल्या कायल्या कसा असतो रानभाजी समजायची, पण इकडे शेतात ते जवळ आईनं घेतले बादली.
तामटाची मेरन चल रे.
हा, इकडे कुठं रस्ता आहे? हो, तिकडं कुठं रस्ता आहे तिकडं चल. त्या गावात वाढेल आहे ना तिकडून तिकडं तिकडं पुढं पुढून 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 ते तांबटाचे तांबट लावलंय ना त्याच्या साईडनं रस्ता आहे. तर दाखवतो पुढं चला. हे कायला आहे पा मित्रांनो.
असा नाही तो
हे पा, ओळखायचं असल्यावर हे असं आहे.
असा बुरकाडून तो भाजी चांगली तोंडाची नाही.
हे असे. घे तोड. हे पा, ही कावल्याची भाजी ही अशी वरमाडायची, तोडून घ्यायची.
काय जाग जागी.
ही शेवरी का? शेवरी नाही.
शेवरी आहे.
ही शेवरी मित्रांनो.
हे बरबडा आहे का दिवाळकी आहे काय नाही.
दिवाळकी आहे ही. आणि काय?
हो, एवढा खाऊन.
हा, हे बघ इथं भरपूर आहे. हा, इथं आहे पा. घे तोडून चांगली भाजीला. फुल लय आहे थोडा तो.
फुललाय आता.
हे अशी बघ मित्रांनो, ही कावल्याची भाजी कैल्याची. हा, हे अशी तोडायची.
हे असं तो वर पडून.
हा, घ्या तोडून, चला पटापट. हे अशी तोडून घ्यायची. तर असा राहतो अडचणीत एकदम, गवतासारखाच आहे, ओळखायला लवकर येत नाही. पण इथं आहे बराच आहे, पण ते पाहून पाहून खोडायला होतो. इथं आहे भरपूर. हे बघ, पिवळे पिवळे थोडे फुलं दिसतात का? तो एक कावले. हे पा नीट बा, हे असे पानं राहतं. हे रानभाज्या मस्त खायच्या.
नाही, याचीच वर
इकडे शेताच्याच मेराला भेटलाय. शक्यतो ना डोंगराच्या वर सपाटीला राहतो आणि इथं ना पडीत आहे ना जमीन, त्याच्यामुळं इथं पण उगलाय, आला असेल कुठून तरी.
लांबाला वाढला तो का?
पण मग अशा रानभाज्या कुठे शेतात भेटून जात राहतं. हे कावल्याची भाजी, हे डोंगरातल्या भाज्या आहे, पण मग सध्या इकडं उगलाय तर इथंच काढून घेऊ राहिलो.
निंदे बे दिप्या घरी
हे असे कुडून घ्यायचे मित्रांनो, पहा. मस्त मस्त कवळे कवळे पानं कैल्याचे. नंतर घरी जाऊन कसे बनवायचे ते दाखवतो. पहिले साफ करायला लागते, नंतर दाखवल कसे बनवायचे. इकडं घर आहे, हे समोर आपलं आलं, त्याच्याच वर आलोय भाजी घ्यायला. आणि इथं आपले शेत आहे, त्या बाजूने पण सोयाबीन लावलेली आहे सगळी, त्यामुळं हे. आणि हा आपला डोंगर एकदम भारी, भरपूर धुकं आहे सध्या. हा, घे. वरून बडून वरून बडून घ्यायला लागते. तर मित्रांनो, बरीच भाजी खोडून घेतली. आता घरी गेल्यावर दाखवतो. काय बोलूच राहिले, तिला लय आवडते ना, तर दाखवतो कसे बनवतात ते. कुठले?
काय नाही तिला करायचा, पाणी ठेवायचं आणि त्यात डाळ टाकायची. आणि मग उकळा आला, मग भाजी द्यायची टाकून, पक्की बारीक कापून कापून घ्यायची.
हा, चालेल, माहित आहे, माहित आहे.
तशीच शिजवून द्यायची.
तुम्हाला दाखवतो बनवायची कशी, आई सांगू राहिले.
त्याला काय.
तर मित्रांनो, भाजी तर दाखवता आली नाही बनवताना, पण मसुराची किंवा हरभऱ्याची डाळ घ्यायची, शिजवायची, त्यानंतर ही भाजी टाकून शिजून घ्यायची आटून. झाली, खाऊन बघतोय आता कशी झाली. गरम गरम मस्त झाली. अशी बनवायची.